नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे एका गार्डनमध्ये, जे की पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेमध्ये येतं आहे. शिवशाहू संभाजी उद्यान असं नाव या गार्डनचं आहे आणि एक दिवसाच्या ट्रिपसाठी अत्यंत उत्तम ठिकाण आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. हे एंट्री गेट. उद्यानाचं टायमिंग सकाळी 6 ते 10 आणि संध्याकाळी 4 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत आहे. इकडे येण्यासाठी कोणतीही एंट्री फी नाही आहे आणि समोरच पार्किंग आहे. हे पहा, भिंतीवरती खूप छान असे पेंटिंग आणि मराठी कविता असे लिहिलेले आहेत. खूप छान वाटतं एंट्री करताना. हे उद्यान पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेमध्ये येत असून चिंचवड MIDC एरियामध्ये येते आणि बर्ड व्हॅलीपासून हे खूप जवळ आहे. निसर्ग सौंदर्याने सजवलेले असे हे सुंदर गार्डन लहान मुलांना खेळण्यासाठी, मॉर्निंग वॉक, इव्हनिंग वॉक आणि बरेच जण इथे फोटोशूटसाठी सुद्धा येतात. लहान मुलांचे फोटोशूट किंवा आणखीन कसलेही फोटोशूट इथे करण्यासाठी खूप छान असं बॅकग्राऊंड आहे. ॲक्टिव्हिटी एरिया पण आहे इथे. आणि हा एक सुंदर असा ब्रिज आहे की ज्याच्या बाजूला एक छोटंसं पाण्याचं तलाव आहे. त्याच्यामध्ये खूप छान अशी कमळाची फुले आहेत. खूप मोठा परिसर आहे आणि असे बसण्यासाठी बेंचेस आहेत, लॉन्स आहेत. फॅमिली पिकनिकसाठी तुम्ही पण एखादे वन डे रिटर्न स्पॉट शोधत असाल तर हा एक उत्तम पर्याय आहे. लहान मुलांना घेऊन खूप छान असे वन डे picnic इथे करू शकता. खूप असा मोठा एरिया आहे जिथे वॉकिंग आणि प्ले एरिया पण आहे, ॲक्टिव्हिटी एरिया पण आहे. त्यामुळे सर्वच जण इथे येत असतात. आणि हा एक वॉच टॉवरसुद्धा आहे जिथून गार्डनचा सगळा एरिया आपल्याला दिसतो. फोटोशूटसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. हा वॉच टॉवर आहे आणि याच्याच समोर हा ॲक्टिव्हिटी एरियासुद्धा आहे. खूप मोठी मोठी आणि खूप छान अशी झाडे इकडे आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं. हा प्ले एरियासुद्धा तिथे आहे. या गार्डनला नक्की या आणि कसं वाटलं ते सांगा. चिंचवडमध्ये शाहूनगरच्या एरियात शिवशाहू संभाजी उद्यान आहे.
धन्यवाद. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.